ध्यान म्हणजे नेमकं काय आणि ते कसं करावं?
म्हणजे मगाच मी सांगितलं की आत्मसाक्षात्कार होण्याचा हा एक मार्ग आहे. आता ध्यानाचे अनेक प्रकार आहे की ग्रहध्यान, सगुण ध्यान आणि प्रतीक ध्यान. तर प्रतीक ध्यान म्हणजे मी थोडक्यात सांगतो, कारण हा ध्यान विषय विचारला म्हणून. प्रतीक ध्यान हे शिवाचं जसं प्रतीक शिवलिंग आहे, विष्णूचं शाळीग्राम आहे, याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आणून त्याचं ध्यान करणे. ध्यान म्हणजे भगवंताची जी मूर्ती असते, जसं राम कृष्ण यांची, आपलं जे आवड आवडतं दैवत आहे त्याचा फोटोसमोर बसायचं, मूर्तीसमोर, आणि त्याचं ध्यान करायचं. एक रूपाचं करायचं आणि त्यांच्या गुणाचंही करायचं, त्यांच्या लीलेचंही करायचं. तर का होईल की त्या व्यक् देवताविषयी आपल्या मनात प्रेम वाटते आणि श्रद्धा वाटून ते आपलं ध्यान अधिक चांगलं होते, आपली एकाग्रता वाढते आणि शरीराला देखील हे सगळं जी शांती मिळते त्याच्यातून सात्विक भाव वाढतो, म्हणजे पर्यायाने आरोग्याला चांगलंच असते ते, हे सगळं त्याच्यातनं मिळते. आणि अहंग्रह ध्यान हा महत्त्वाचा प्रकार आहे सगळ्यात, की याच्यात काय की व्यक्ती प्रत्येक जिवंत असते ती आत्म्यामुळे असते. तर आत्मा आणि परमात्मा एक आहे किंवा आत्मा आणि ब्रह्म एक आहे याचं अभेद चिंतन, म्हणजे दोन्ही एकच आहे असं चिंतन करून ध्यान करायचं असते. ते अहंग्रह ध्यान ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याने त्यांनी तुम्हाला आत्मसाक्षात्कार होतो. आता आपल्या पुस्तकात सोहम ध्यान कसं करायचं, सोहमची फोड काय, सहा अहम, म्हणजे तो मीच आहे, तो म्हणजे कोण, ईश्वर, ते ईश्वर मी आहे म्हणजे माझा आत्मा आहे, असं त्याची ती फोड आहे. त्याचं चिंतन करून ध्यान करायची पूर्ण पद्धत आपल्या पुस्तकात दिली आहे, ती एवढ्या कमी वेळात सांगणं शक्य नाही.